संत शिरोमणी गोरोबा काका चौक जुने धुळे येथील सुशोभित करण्याची कामाला श्रीफळ फोडून सुरुवात. सुभाषनगर जुने धुळे येथे असलेल्या जुने जुना कुंभारवाडा या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबा काका चौकाचे सुशोभित करण्याचे काम आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने माजी महापौर चंदूबापू सोनार तसेच भारतीय जनता पार्टीचे महानगर सरचिटणीस श्री चेतन भाऊ मंडोरे व जिल्हा अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे ओबीसीचे मोर्चाचे उपाध्यक्ष श्री सुरेश बाळकर यांच्या हस्ते श्रीफळ नारळ फोडून चौकाचे सुशोभित कामाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी धुळे जिल्हा प्रसिद्ध प्रमुख अनिल भाऊ चित्ते, धुळे महानगरचे अध्यक्ष शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अक्षय चव्हाण, जगदीश मंगळकर, युवराज महाले, नाना परदेशी, गोकुळ कुमार, संजय बोरसे, वकिला पंकज वाघ, संजय चव्हाण, सुरेश चव्हाण, राजेंद्र जगदाळे, श्री मनसुखभाई गुजराती, मोहनलालजी प्रजापत, किशोरभाई प्रजापत असे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी कुंभार काम करणारा सुंदर एक शिल्प कलाकृती बसवण्यात येणार आहे. हे काम लवकरच पूर्णताकडे येण्यासाठी श्री चेतन भाऊ मंडोरे व श्री सुरेश भाऊ बाळकर पाठपुरावा करीत आहे. लवकरच या धुळे शहरामध्ये उत्तम असा चौक होणार आहे. श्री विशाल चव्हाण, युवा संपर्क प्रमुख, धुळे जिल्हा, धुळे.
हा पारंपरिक कुंभार समाजाने अतिशय आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी वातावरण ठेवून आणि म्हणून या माध्यमातूनच चंदूबापू सोनार यांनी पाच दहा वर्षापूर्वी संत शिरोमणी गोरोबाकाका चौक असं या ठिकाणी नामकरण केलं होतं आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी चौक उभा केला होता. परंतु चौक हा मध्यवर्ती ठिकाण होता आणि रस्त्याला अडथळा देणार होता, त्याच्यामध्ये अनेक ॲक्सिडेंट झाली आणि म्हणून चंदूबापूंनी त्यावेळी सांगितलं की बाळकर साहेब, हा चौक या मध्यभागी येतो, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होतात, लोकांचं त्याच्यामध्ये रुळसं होतं आणि मग ते ठोकले जातात. म्हणून हा आपण हा चौक ठिकाणी काढून त्याच्या बाजूलाच आपण अतिशय चांगल्या प्रकारचं शिल्प त्या ठिकाणी बसू की या ठिकाणी गोरोबाची प्रतिमा ही देखील त्या ठिकाणी राहील आणि या चौकाचं जे नाव आहे ते कायमस्वरूपी संत श्री गोरोबा काका म्हणजे कुंभार कुंट म्हणून या ठिकाणी जातात. आणि या ठिकाणी चंदूबापांनी आश्वासन दिल्याप्रमाणे आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी आज या ठिकाणी आमचा या खऱ्या अर्थानं कुंभार समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी चंदूबापा आणि चेतन भाऊ मंडोरे यांनी केले. म्हणून मी भारतीय जनता पार्टीचा या प्रदेशचा उपाध्यक्ष ओबीसी मोर्चाच्या अतिशय त्यांचा मी खरोखर या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो, कारण की हा समाज जरी छोटा असला तरी हा सतत चंदूबापूंच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आम्ही कोणत्याही पक्षाचा माणूस नाही पाहिला, आम्ही फक्त बापू पाहतो की कोण माणूस काम करतो. आणि या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी खरोखर आमचं जे स्वप्न होतं ते साकार करून दिलं बापूंनी आणि लवकरच या ठिकाणी एक अतिशय चांगल्या प्रकारचं चौक या ठिकाणी उभं राहील, जेणेकरून ही समाजाची आशा होती ती पल्लवली आणि खऱ्या अर्थानं आपलं या कुंभार समाजाचं भाग्य देखील त्या ठिकाणी उमलणार आहे. कारण की हा संत हे सगळ्यात महान संत होते. संत शिरोमणी गोरोबा म्हटलं की त्यांचा संत श्रेष्ठवन गोरोबा काका याचा त्यांच्या नावाने व्यक्तित होतं आणि या संतांच्या एका प्रतिमेसाठी, एक चांगल्या कला उपयोगासाठी चंद्रबापा आणि चंद्रभाऊ यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. म्हणून पुन्हा धुळे आमच्या अनिल भाऊ चित्ते, विशाल चौधरी, शांताराम भाऊ चव्हाण, आमचे मंगळकर सर, सुरेश आपलं महाले सर, आमचे अक्षय कुंभार, नाना परदेशी, गोकुळ कुंभार, आमचे राजेंद्र भाऊ चित्ते जगदाळे, आमचं चेतन आपले चव्हाण आणि सगळे या भागातील परिसरातील सगळे मंडळी या अर्थाने आज खऱ्या अर्थानं म्हणजे हनुमान जयंती निमित्त हा कार्यक्रम झाला, अतिशय चांगला चांगला झाला. कारण की हनुमान हे तुम्हाला सगळ्यांना माहिती कसं स्वरूप आहे आणि त्याचं आपण आज या ठिकाणी आयोजन करू नये आणि चांगल्या कामाला सुरुवात करूया. धन्यवाद. बापूंचं पुन्हा एकदा आभार, चेतन पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.